Welcome back to Spice of Maharashtra. तर आज बनवली विदर्भाची स्पेशल डिश, ती म्हणजे kadhi gole. हिवाळ्यामध्ये तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणात ह्या उपलब्ध असतात आणि त्याच्या सोल्यापासून या कढीमध्ये घातलेले gole बनवले जातात आणि दोन्हीचं कॉम्बिनेशन एकदम छान लागतं. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथे एक वाटी एवढं घट्टसर असं दही घेतलं आहे. दह्याऐवजी ताक घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं बेसनपीठ घालायचं. बेसनपीठ घालताना हे कमीच घातलेलं आहे, कारण आपल्याला kadhi जी बनवायची ती अगदी पातळसर बनवणार आहोत. त्यामध्ये आपण gole सोडल्यानंतर हे छान शिजवून घ्यायला लागतं, त्यासाठी kadhi ही पातळसर ठेवलेली आहे. जेवढा वेळ gole शिजतात आपले, त्यानंतर ही kadhi घट्ट होते. आता इथे कढीसाठी लागणारं वाटण बघूया. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची हे सर्व पेस्ट करून घेतलं. आता यामधलं अर्धाच ठेचा मी काढून घेणार आहे. राहिलेल्या ठेच्यामध्ये आपण तुरीचे जे सोले काढून घेतलेले आहेत ते मिक्स करून बारीकसर असे वाटून घेणार आहोत मिक्सरला. साधारण अर्धा टेबलस्पून तेल घातलं. त्यानंतर त्यामध्ये तुरीचे जे सोले आहेत ते हलकेसर भाजून घ्यायचे आहे, जास्त भाजायचे नाही. जास्त भाजले तर gole आपले एकदम कडक होतात आणि चांगले शिजले देखील जात नाहीत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण तेल घातलं. मोहरी, जिरं सोबतच तयार करून घेतलेला ठेचा हा घालायचा आहे आणि बारीक असं गॅस करून आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि दही आपण बेसन पिठासोबत जे फेटून घेतलं होतं पाणी घालून ते घालायचं आहे. इथे पाणी अजून मी वाढवलेलं आहे, घट्टसर वाटत होतं म्हणून. चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो ठेचा ठेवला होता त्याचमध्ये भाजलेले सोले, कढीपत्ता, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालून थोडंसं पाणी घालून जाडसर असे हे सोले दळून घेतलेले आहेत. जास्त बारीक सोले दळायचे नाहीत. आता याला बाइंडिंग येण्यासाठी 2 टेबलस्पून एवढं बेसन घातलं. बेसन घातल्यानंतर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने हे बघा एकसारखं असं मिक्स करून घेतलं. आता याचे छोटे छोटे असे gole बनवायचे आहेत आणि उकळत्या कढीमध्ये आपल्याला सोडायचे आहेत. gole बनवताना अगदी हलक्या हाताने दाखवल्याप्रमाणे बनवून घ्यायचे आहे. घट्टसर असे gole बनवायचे नाही, ते मग शिजत नाहीत आणि न शिजल्यामुळे ते कच्चे असे लागतात. बेसन यामधलं कच्चं राहतं. आता कढीला छान अशी उकळी आलेली आहे. आता उकळत्या कढीमध्ये बनवलेले सर्व gole आपल्याला घालायचे.
आणि गॅसची फ्लेम ही लो करून 10 ते 15 मिनटं गोळे छान आपल्याला शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही कमी केलेली आहे. इथे बघू शकता गोळे छान असे आकारापेक्षा मोठे झालेले आहेत. बनवताना आपण गोळे छान छोटे बनवले होते, याचा अर्थ गोळे शिजलेले आहेत. त्यानंतर इथे तडका देणार आहोत. मोहरी, जिरं आणि कढीपत्ता सोबतच लाल मिरची हे घालायचं आणि चुरचुरीत तडका हा कढी गोळ्यावरती सोडून घ्यायचा आहे. हा ऑप्शनल आहे, तसे देखील छान होतात, पण असे केल्याने अगदी छान स्मोकी फ्लेवर हा आपल्या कढी गोळ्याला येतो. आता जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा. यामुळे तुम्हाला रोज अशाच नवनवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटू.